हमी भाव मिळालाच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
मिळालीच पाहिजे.
हाईट बहुत वाढली आहे त्याची.
रेकॉर्ड चालू आहे, रेकॉर्ड.
पुढे इथं थांबू, इथं.
जरासं पाठी या. जाऊ दे ना, जाऊ दे ना, हाईट दे ना. हाईट दे ना. -3 कर ना.
तिथं नाही, तिथं बोलायचं.
इथं नाही. घोषणा द्यायला हा माईक ठेव. घोषणा द्यायला राहू दे.
सूचना करा फक्त.
पायी पायी लक्ष्मी रोड. सूचना करा.
पाय पाय रूट सांगा.
कोल्हे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या महाविकास आघाडीमधील काँग्रेस.
हा जो आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे शेतकरी हिताच्या विरोधात, तर तो आता आपला इथून लक्ष्मी रोडने छत्रपती शिवाजी चौकामध्ये जाईल. तिथे डॉक्टर साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील आणि तदनंतर तिथं सर्व शेतकऱ्यांना त्यांचं मार्गदर्शन लाभेल. त्याचप्रमाणे जगन्नाथ बापू शेवाळे यांचे हार्दिक स्वागत. माईकवरती पुढे घोषणा दिल्या जातील, आपण सर्वांनी त्याला पाठीमागून प्रतिसाद द्यायचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शेतकरी हिताच्या विरोधी सरकारचा, केंद्रातील मोदी सरकारचा, मोदी सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. तर मीडियावाल्यांना देखील विनंती आहे की आपण या गाडीच्या पाठीमागे सर्वांनी चालायचंय. जे बाईट्स वगैरे असतील ते चौकामध्ये तिथं आपली सभा होणार आहे, तिथं आपण एकत्रित थांबूया. आता आपण आपल्या पदयात्रेला या ठिकाणी प्रारंभ करत आहोत. विकासराव लवांडे हे पुढे आवाज टाकतील, पाठीमागे सर्वांनी आवाज आहे.
हो काय घाई नाही,
किती आवाज येऊ द्या, नाही ना, त्याच प्रश्नावरती बाकी.
काय घडलं काय?
खरं तर आपण सकाळपासून मोर्चा सुरू केला, अपेक्षित होतेच प्रतिक्रिया येणं, परंतु बावनकुळे साहेबांची जी प्रतिक्रिया आली आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही नक्की? कारण शेतकऱ्यांसाठी तुम्ही आवाज उठवलाय आणि ते म्हणतात की या मोर्चातून काही साध्य होईल असं वाटत नाही.
मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी यांचा मनापासून आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पक्षाचा शेतकरी विरोधी चेहरा हा जनतेसमोर आणलेला आहे. अपेक्षा ही होती की त्यांनी या माध्यमातून केंद्र सरकारकडे आम्ही आग्रहानं या मागण्या पोहोचवतो की ही बळीराजाची मागणी आहे, ही कोणती राजकीय मागणी नाहीये. कांद्याची निर्यात बंदी तुम्ही जी लादलीत, या कांद्याच्या निर्यात बंदीने सर्वसामान्य शेतकऱ्याचं जवळपास 60 लाख क्विंटल कांदा मार्केटमध्ये आला आणि याचं 1200 कोटी रुपयाचं नुकसान झालंय. ही नुकसान भरपाई देण्याविषयी बोला ना, कांद्याची निर्यात बंदी उठवण्याविषयी बोला ना, दुधाला रास्त भाव देण्याविषयी बोला ना. असं न करता धादांतपणे जर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष या मोर्चानं काहीही साध्य होणार नाही असं म्हणत असतील तर भारतीय जनता पक्षाचा शेतकरी विरोधी चेहरा हा प्रदेशाध्यक्षांच्या या वक्तव्यातून समोर आलेला आहे.
भीती जाणवती त्यांना तुम्ही एवढे प्रश्न मांडताय त्याच्यामुळे?
यामध्ये मला असं वाटतं की एका खिशातून काढायचं आणि दुसऱ्या खिशात घालायचं ही जी एक नीती आहे, म्हणजे कृषी सन्मान निधी जो आहे, प्रधानमंत्री कृषी सन्मान योजना, ज्यामध्ये आधी 6,000 रुपये वर्षाला आणि आता 8,000 रुपये वर्षाला देण्याचा प्रयत्न होत होता. म्हणजे जर बघितलं तर सर्वसामान्य काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची किंमत दिवसाला 17 रुपये अशी मानायची का? जर सर्वसामान्य शेतकऱ्याची जर आज खताची सबसिडी तुम्ही कमी केलेली आहे, कीटकनाशकांचे भाव आज वाढलेले आहेत, या माध्यमातून जर वर्षाला 1 लाख रुपये हे जर खताची आणि कीटकनाशकांची जर खर्च होत असेल तर त्याच्यावर हेच केंद्र सरकार 18% जीएसटी लागतं. म्हणजे 18,000 रुपये तुम्ही शेतकऱ्यांच्या खिशातून काढून घेता आणि त्यानंतर त्यांना म्हणता आम्ही सन्मान निधी म्हणून 8,000 देतो. हे एका खिशातून काढून दुसऱ्या खिशात काढण्याचंच आहे. आणि हे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न हे का सुटत नाही? बावनकुळे साहेबांनी सांगावं ना भारतीय जनता पक्षाने. विदर्भात जर वाघ आजूबाजूला आहेत व्याघ्र प्रकल्पाच्या आणि तुमच्याकडे दिवसाला जर 3 फेज लाईट मिळते तर आमच्याकडे माणसंच राहतात ना. आमच्याकडे बिबट्यांचे हल्ले होतात, आम्ही मागण्या करतोय ना आम्हाला दिवसात 3 फेज लाईट द्या, का आमच्याकडे माणसं नाहीयेत? म्हणजे गेल्या 8-10 महिन्यामध्ये 8 मृत्यू झालेत, 22 हल्ले झालेले आहेत, 2 वर्षात 18,000 जनावरं दगावलेली आहेत आणि बावनकुळे साहेबांना या मोर्चातून काही निष्पन्न होणार नाही असं म्हणत असतील तर हे दुर्दैव आहे. जनतेसमोर भारतीय जनता पक्षाचा शेतकरी विरोधी चेहरा आलाय, दुसरं काही नाही.
नितेश राणे यांनी पण
नितेश राणेंनी वक्तव्य केलंय, काय एकंदरीत?
त्यांनी काय वक्तव्य केलं?
नितेश राणे यांनी वक्तव्य केलंय की हा जो मोर्चा आहे हा सरकारविरोधात नसून अजित पवार यांच्या विरोधातील हा मोर्चा आहे, असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय.
म्हणजे पवार विरुद्ध पवार असा प्रकार.
हे बघा, माननीय आमदार महोदय ही त्यांच्या पक्षाची बाजू ही हिरिरीनं माध्यमांमध्ये मांडत असतात, परंतु माझी माननीय आमदार महोदयांना ही विनंती आहे की श्रेय घ्यायचं असेल तेव्हा ते भारतीय जनता पक्षाचं सरकार असतं आणि जबाबदारी घ्यायची असेल तर ते मित्रपक्षांवर लोटून दिलं जातं. माझ्या माहितीप्रमाणे तरी अजूनही त्यांच्या मित्रपक्षांना, मग ती शिंदे गटाची शिवसेना असो किंवा अजितदादांचा गट असो, या दोन्ही गटांना केंद्र सरकारमध्ये अजूनही मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. त्यामुळे कांद्याची निर्यात बंदी हे पाप हे भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातल्या सरकारचं आहे, याची माननीय मंत्री महोदयांनी सुरुवातीला दखल घ्यावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा जबाबदारी आपण मित्रपक्षांवर ढकलण्यापेक्षा याची नैतिक जबाबदारी आपण स्वीकारावी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय द्यायचा हा प्रयत्न करावा. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या अंगलट यायला लागलं की घाईघाईनी नाही नाही हे दादांच्या विरोधी असं म्हणणं हे मला वाटतं विनाकारण श्रेयाच्या वेळी आपण आणि जबाबदारीच्या वेळी मात्र दुसऱ्या असा प्रकार आहे.
दादांना बद्दल आपली सहानुभूती दिसते यातून.
हे बघा, आदरणीय दादा हे नेते आहेत आणि माझी अजूनही अपेक्षा आहे की दादांनी गेल्या 30-35 वर्ष सातत्यानं राजकारण करत असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी हिताची भूमिका ही ठामपणे मांडली आणि आज एक कार्यकर्ता म्हणून नक्कीच ही अपेक्षा यापुढे सुद्धा दादा शेतकरी हिताची ठाम भूमिका घेतीलच.
धन्यवाद.
आली टीम.
खाली वाली वो चढले खाली बिली वाले. का म्हणला रे?
दूध उत्पादकांना अनुदान मिळालंच पाहिजे.
बसून घ्या ना तू, बसून घ्या ना
झालीच पाहिजे.
बाबा. केबल लेवल पाहिजे, वायर पाहिजे वरती.
सरकारने शेतीवरील खर्च दुप्पट केलाच पाहिजे.
कांदा निर्यात बंदी रद्द करा, वीज दरवाढ रद्द करा, खतावरील जीएसटी रद्द करा, पाण्याच्या पंपावरील जीएसटी रद्द करा, शेतीच्या अवजारांवरील जीएसटी रद्द करा.
2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू असं हे आश्वासन या भाजप सरकारनं आम्हाला दिलं होतं. अहो, अच्छे दिन आणू म्हणले होते, अच्छे दिन आले, आमचे नाही, मुठभर उद्योग धंद्यांचे. म्हणून आम्ही म्हणतो, अच्छे दिन कोणाचे, अच्छे दिन कोणाचे?
आणि पुरे दिन कोणाचे, तुमचे आमचे सर्वांचे. पुरे दिन कोणाचे, तुमचे आमचे सर्वांचे.
कुळवाडी कुलभूषण लोकराजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघालेला आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो, अरे कांद्याला भाव मिळालाच पाहिजे, पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे, अनुदान मिळालंच पाहिजे, फसलेला पीक विमा मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे, सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे, अनुदान वाढलंच पाहिजे, अनुदान वाढलंच पाहिजे.
कांदा निर्यात बंदी रद्द करा, वीज दरवाढ रद्द करा, खतावरील जीएसटी रद्द करा, पाण्याच्या पंपावरील जीएसटी रद्द करा, शेतीच्या अवजारांवरील जीएसटी रद्द करा.
केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. कांदा निर्यात बंदी करणाऱ्या भाजप सरकारचा, धान्याचे भाव पाडणाऱ्या भाजप सरकारचा, शेतकऱ्यांना कर्जमाफी करणाऱ्या भाजप सरकारचा, शेतकऱ्यांना हमी भाव नाकारणाऱ्या भाजप सरकारचा, बी बियाणे खतांचे अनुदान कापणाऱ्या भाजप सरकारचा, बी बियाणे खते महाग करणाऱ्या भाजप सरकारचा.
अरे रडत खडत जगणार नाही, रडत खडत जगणार नाही, निराश होऊन जगणार नाही.
समोर घे, समोर घे.
म्हणून गोरगरीब रयत त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार झाली. काय होतं ते धोरण? औतकाची अनबी बियाणे रयतेसाठी पुरविले, रयतेसाठी पुरविले, रयतेसाठी पुरविले. दुष्काळाच्या संकट काळी करमाफी हो राबवली, करमाफी हो छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पोटच्या पोरा परी घेतली काळजी पिकांची, घेतली काळजी पिकांची, घेतली काळजी पिकांची. शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं त्यांच्या फौजाला, रयतेच्या भाजीच्या देठाला.